आज मंगळवार 5 ऑगस्ट. पाहूया महाराष्ट्रातील हवामानाची सध्याची परिस्थिती आणि आज रात्रीचा पावसाचा अंदाज. सध्या बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय, विशेषतः ओडिशा आणि पश्चिम बंगालच्या किनारपट्टीजवळ. त्यामुळे त्या भागांत जोरदार पावसाचा इशारा आहे. पण ह्या प्रणालीचा महाराष्ट्रावर फारसा परिणाम होणार नाही. त्यामुळे आपल्या राज्यात हलका पाऊस, काही ठिकाणी मध्यम पावसाच्या सऱ्याही पडतील. मान्सूनचा मुख्य पट्टा सध्या राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि बंगालच्या उपसागरापर्यंत पसरलाय. हा पट्टा मध्य भारतात पाऊस वाढवतोय, पण महाराष्ट्रात ह्याचा थेट परिणाम फारसा नाही. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी ते मध्यम राहील. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज रात्री महाराष्ट्रात कोकण विभाग, मुंबई, ठाणे, पालघर हलक्या सऱ्यांची शक्यता. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भ विभाग, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया मध्यम ते मुसळधार पाऊस. वर्धा, यवतमाळ हलक्या ते मध्यम सऱ्यांची शक्यता आहे. मराठवाडा विभाग, नांदेड, हिंगोली विजांसह हलका ते मध्यम पाऊस. लातूर, परभणी, धाराशिव ढगाळ वातावरण, काही ठिकाणी तुरळक पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, पुणे, सातारा घाटमाथ्यावर मध्यम पावसाचा अंदाज. कोल्हापूर, सांगली हलक्या ते मध्यम सऱ्या. सोलापूर ढगाळ वातावरण, तुरळक पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र, नाशिक, नगर, जळगाव ढगाळ वातावरण, हलक्या पावसाचा अंदाज आहे. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या माहितीसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या.